नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद मेगा भरतीबद्दलचे विविध अपडेट इथे सध्या येत आहेत, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो जिल्हा परिषदेचा सध्या कुठले अपडेट्स आहेत, कुठल्या पदांचे रिझल्ट लागलेले आहेत आणि ते आपण कसे बघू शकतो, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो ZP जळगावचं आपण एक्झाम्पल घेत आहोत. ZP जळगावमध्ये ज्या कॅन्डिडेट्सने फॉर्म भरलेला आहे ते वेबसाईटला आल्यानंतर त्यांनी शेवटून 2 नंबरचा ऑप्शनला ते इथे क्लिक करू शकतात. जीप पदभरती 2023 परीक्षेचे निकाल व निवड यादी या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला विंडो ओपन होणार आहे. जिल्हा परिषद जळगाव जिल्हा परिषद भरती 2023 आणि इथे आपण बघू शकणार आहोत. तर इथे पहिल्या कॉलममध्ये पदांची नावं दिलेली आहेत, दुसऱ्या कॉलममध्ये तात्पुरता लिस्ट, तिसऱ्या कॉलममध्ये प्रतीक्षाधीन यादी आणि चौथ्या कॉलममध्ये नियुक्तीचे आदेश इथे त्या त्या पदांचे देण्यात आलेले आहेत. तर इथे आपल्याला पदवाईज अपडेट इथे आपण बघू शकतो. तर वरिष्ठ सहाय्यक लेखापदाचा निकाल इथे जाहीर झालेला होता. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा तात्पुरता निवड प्रतीक्षा यादी पण झालेली आहे आणि त्यांचे नियुक्ती आदेशसुद्धा या चौथ्या कॉलमचा याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला भेटणार आहे. तर इथे प्रत्येक जे पद आहे ज्याचे सध्या निकाल, त्याची प्रतीक्षा यादी आणि त्याचा नियुक्तीपत्राचे अपडेट इथे आहेत. तर सध्या पशुसंवर्धन पर्यवेक्षक या पदाचा निकाल इथे लागलेला आहे आणि कनिष्ठ अभियंता या पदाचा तात्पुरता प्रतीक्षा यादी इथे प्रसिद्ध झालेली आहे. त्यांचं जून महिन्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. तर त्या PDFबद्दल आपण बघूयात. सो 11 नंबरचं पोझिशन कनिष्ठ अभियंता या पदाचा निकाल आणि कनिष्ठ अभियंता तात्पुरता प्रतीक्षा व निवड यादी इथे प्रसिद्ध केलेली होती. तो जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत सरळ सेवा पदभरती सन 2023 कनिष्ठ अभियंता पदाचा गुणक्रमे उमेदवारांची तात्पुरता निवड आणि प्रतीक्षा यादी इथे करण्यात आलेली आहे. तर टोटल 43 पदे या पोझिशनसाठी होती आणि या 43 पदांची खुला एकूण पदे 16, सर्वसाधारण 5, महिला 5, खेळाडू 1, माजी सैनिक 2, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2 अशी लिस्ट इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहिला गुणवत्ता यादीत जो नंबर आलेला आहे 174 स्कोर त्या कॅन्डिडेटचा इथे त्याला प्राप्त झालेला आहे.
अंशकालीन उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील 160 मार्क्स असलेल्या विद्यार्थ्याचं इथे घेतलेलं आहे. सो खुला प्रवर्ग खेळाडूसाठी 124, प्रकल्पग्रस्तसाठी 148 आणि महिलासाठी सुद्धा 148चं मेरिट इथे लागलेलं आहे. माजी सैनिक हे उपलब्ध झाले नाहीत दोन्ही पदासाठी. वैष्णवी अनिल भोई खुला प्रवर्ग भजबसाठी अंशकालीन कर्मचारी आहे. 98 मार्क्सवर त्यांचं सिलेक्शन या पदासाठी इथे झालेलं आहे. प्रतीक्षा यादीमध्ये तुम्ही बघू शकता 156 पासून तर प्रतीक्षा यादी ही 140, इतर मागासवर्गीय खुलासाठी 138 पर्यंतची कॅन्डिडेट्सची लिस्ट इथे लागलेली आहे. आर्थिक दुर्बल घटक यासाठी सिलेक्ट झालेले जे कॅन्डिडेट आहेत 148 ते 142 पर्यंतचं मेरिट इथे लागलेलं आहे. माजी सैनिक उपलब्ध नाही आहेत. प्रतीक्षा यादीमध्ये 142 ते 134 पर्यंतची लिस्ट आहे प्रतीक्षा यादीत. इतर OBC 8 पदे होती, 8 पदांसाठी इथे 160, 160 ते दिव्यांग 90 आणि दिव्यांग LV 134 आणि महिलांसाठी 144चं मेरिट इथे लागलेलं आहे. सो अशा पद्धतीने प्रत्येक कास्ट वाईज तुम्ही मेरिट इथे चेक करू शकतात. NTDसाठी 148चं मेरिट आहे. NTCसाठी 142, NTBसाठी 146, VJAसाठी 150, STचं 118, 102चं मेरिट इथे लागलेलं आहे. SCचं मेरिट इथे लागलेलं आहे 120.
सो यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढील अपडेटसाठी टीप इथे देण्यात आलेला आहे. उपरोक्त उमेदवारांची सदर पदांसाठी आवश्यक कागदपत्र तपासणी पडताळणीचे अधीन सदर तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात येत असून कागदपत्रे पडताळणीनंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी इथे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. www.zpjalgaon.org संकेतस्थळावर तुम्ही नेहमी अपडेट याबद्दलचे बघत राहायचे आणि कुठल्या ऑप्शनमधनं ते बघायचे याबद्दलचे ऑलरेडी माहिती दिलेली आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.